नमस्कार. काल राज्यातील 29 महानगरपालिकांच्या निवडणुका पार पडल्या. या निवडणुकांच्या दरम्यान मतदानात बोटाला लावली जाणारी जी शाई आहे हा अतिशय चर्चेचा विषय होता. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण त्याच्याबद्दलची वस्तुनिष्ठ माहिती समजून घेणार आहोत. महत्त्वाचा डिस्क्लेमर, हा व्हिडिओ कोणत्याही राजकीय हेतूने प्रेरित होऊन बनवलेला नसून स्पर्धा परीक्षांच्या विद्यार्थ्यांना योग्य आणि शास्त्रीय माहिती समजावी या हेतूने बनवलेला आहे. मतदानादरम्यान बोटाला लावली जाणारी शाई याला अतिशय महत्त्वाचा असा ऐतिहासिक संदर्भ आहे. भारतीय लोकशाहीमध्ये तो अतिशय महत्त्वाचा असा मुद्दा आहे. भारताचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त सुकुमार सेन यांनी मतदानासाठी अशा शाईची संकल्पना मांडली आणि 1962च्या सार्वत्रिक निवडणुकांच्या मध्ये सर्वप्रथम या शाईचा वापर करण्यात आला. या शाई संदर्भात आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं की ही शाई बोटावर लावण्यामागचं कारण किंवा ते टिकण्याचं कारण समजून घेताना या शाईची रासायनिक संरचना समजून घ्यावी लागते. या शाईमध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो रासायनिक घटक असतो तो Silver Nitrate AgNO3. हा सिल्वर नायट्रेट ज्यावेळेला बोटावर लावल्यानंतर घामाशी किंवा क्षारांशी जेव्हा त्याचा संबंध होतो तेव्हा त्याचं रूपांतर सिल्वर क्लोराईडमध्ये होतं आणि सिल्वर क्लोराईड हे पाण्यामध्ये विरघळत नाही, त्यामुळे बोटावर लावलेली शाई जी आहे ही काही आठवड्यांपर्यंत टिकून राहते. ही शाई त्वचेवर किमान 72 तास म्हणजे 3 दिवस ते काही आठवड्यापर्यंत टिकते. शाई लावल्यानंतर 15 ते 40 सेकंदात वाळते. शाई लावल्यानंतर ती प्रकाशाच्या संपर्कात आल्यानंतर तिचा रंग गडद काळा किंवा जांभळा होतो. या शाईच्या उत्पादन आणि संशोधनामध्ये महाराष्ट्र आणि कर्नाटक या दोन राज्यांचं योगदान आपल्याला विचारात घ्यावं लागतं. पुण्यामध्ये असणारी राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळा नॅशनल केमिकल लॅबोरेटरी या ठिकाणी या शाईचं सूत्र तयार करण्यात आलं, या शाईचं संशोधन करण्यात आलं आणि MPVL Mysore म्हणजे कर्नाटक राज्यातील Mysore paint and varnish limited या सरकारी कंपनीत या शाईचं उत्पादन केलं जातं. निवडणूक नियमावलीनुसार ही शाई मतदारांच्या डाव्या हाताच्या तर्जनीवर लावली जाते. एकाच हेतूने दुबार मतदान करू नये या हेतूने आणि लोकशाहीची पारदर्शकता टिकून राहावी, लोकशाही प्रक्रियेची पारदर्शकता टिकून राहावी या हेतूने ही शाई बोटास लावली जाते. आर्थिक दृष्टिकोनातून सुद्धा कालच्या मुद्द्याचा विचार करणं खूप गरजेचं आहे, कारण आज भारतीय लोकशाही ही जगातील अनेक देशांसाठी आदर्शवत अशी लोकशाही आहे आणि या लोकशाहीमध्ये जगातील सर्वात मोठ्या लोकशाहीमध्ये पार पडणाऱ्या निवडणुका हे जगासाठी एक आश्चर्य आहे. अनेक देशांचे अभ्यासक या निवडणूक प्रक्रियेचा अभ्यास करण्यासाठी प्रत्येक वर्षी भारतात येतात.
आणि त्याचबरोबर आर्थिक दृष्टिकोनातून महत्त्वाचा मुद्दा म्हणजे भारतातील ही जी शाई आहे ही जगातील 30 पेक्षा जास्त देशांना आपण निर्यात करतो. त्यामुळे भारतीय निवडणुकी प्रक्रियेदरम्यान वापरली जाणारी शाई ही भारतीयांच्या अस्मितेचा मुद्दा ठरते. भारतीय शाईची विश्वासार्हता संपूर्ण जगात मान्य आहे. निवडणुकीतील फेरफार रोखण्यासाठी हे सर्वात स्वस्त आणि प्रभावी असं साधन आहे. त्यामुळे या शाईचा वापर हा निवडणुकादरम्यान केला जातो. आता कालच्या निवडणुकीमध्ये आपण पाहिलं की अनेक ठिकाणी निवडणुकीदरम्यान मार्कर पेन वापरला याबद्दल आक्षेप नोंदवला गेला. परंतु हा मार्कर पेन वापरण्याचा जो इतिहास आहे त्याची पार्श्वभूमी आपण समजून घेणं गरजेचं आहे. मार्कर पेनचा जो वापर आहे हा मार्कर पेनचा वापर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी केला जातो. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका म्हणजेच ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका यांच्या निवडणुकांमध्ये मार्कर पेनचा, शाईऐवजी मार्कर पेनचा वापर केला जातो. महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाच्या 19 नोव्हेंबर आणि 28 नोव्हेंबर 2011च्या नुसार ही बाब बंधनकारक आहे. त्यामुळे या ठिकाणी मार्कर पेनचा वापर केला जातो. भारतीय निवडणुकीमध्ये या शाईचं महत्त्व अतिशय आहे. ही शाई मतदाराच्या डाव्या हाताच्या तर्जनीवर लावली जाते. शाई केवळ नखावर न लावता नखापासून ती बोटाच्या वरच्या पेरापर्यंत 3 ते 4 वेळा चोळून लावली जाते, जेणेकरून ती स्पष्ट दिसेल. एकदा ही शाई वाळली की ती पाणी, साबण, सॅनिटायझर किंवा नेल पॉलिश रिमूव्हरने म्हणजे ॲसिटोनने सहसा पुसता येत नाही. आणि राज्य निवडणूक आयोगाच्या नियमानुसार मतदानाच्या वेळी लावलेली शाई, बोटावर शाई न लावणं किंवा लावलेली शाई पुसण्याचा प्रयत्न करणं हा निवडणुकीचा गैरप्रकार मानला जातो. अशा व्यक्तीवर कायदेशीर कारवाई होऊ शकते, ही सुद्धा बाब आपण विचारात घेणं गरजेचं आहे. त्यामुळे आपल्या मतदान प्रक्रियेमध्ये या शाईचं योगदान अतिशय महत्त्वाचं आहे. सर्व <clears throat> मतदारांनी या शाईबद्दल जागरूक होऊन आपल्या मनातील सर्व शंकांचा निरसन करावं आणि त्याचबरोबर भारतीय लोकशाहीवरचा आपला विश्वास अधिक दृढ व्हावा ही इच्छा. धन्यवाद.